हा टू बी एच के आहे, अकराशे पंचावन्न स्क्वेअर फीटचा. हॉल, हॉलला एक प्रशस्त बाल्कनी आहे. खूप मोठा हॉल आहे, बघू शकता आपण. त्यानंतर हे किचन, किचन पण स्पेशियस आहे. किचनमध्ये एक लोफ दिलेला आहे. वरती आपल्याला इन्व्हर्टरचा पॉईंट आहे. किचनलाही बाल्कनी आहे, ही ड्राय बाल्कनी. त्याच्यानंतर आपल्याला इकडे जे दोन बेडरूम दिसत आहेत, एक मास्टर बेड आहे आणि एक कॉमन बेड आहे. मास्टर बेडला बाल्कनी नाही आहे, चाइल्ड बेडला बाल्कनी आहे. हा इकडे common toilet bath, Indian toilet bath आहे. साईडला आपण आता मास्टर बेडमध्ये आलो. मास्टर बेडमध्येही एक लोप दिलेला आहे आणि इथे आपल्याला एक वेस्टर्न टॉयलेट अवेलेबल आहे. हा एक हजार अकराशे पंचावन्न स्क्वेअर फीटचा two B H K flat आहे.